आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. लोकसभा निवडणुकीसाठीच्या पहिल्या टप्प्यातील मतदानासाठी प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना विदर्भामध्ये एक मोठी दुर्घटना घडली आहे. विदर्भातील भंडारा जिल्ह्यात प्रचार दौऱ्यावर असताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या ताफ्यातील एका वाहनाला ट्रकनं धडक दिली. सुदैवाने या कारमध्ये नाना पटोले नसल्यानं ते बचावलेत. आता या अपघातानंतर काँग्रेसकडून सत्ताधारी भाजपवर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. नाना पटोले यांच्या ताफ्यातील कारला झालेल्या अपघातानंतर काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी विरोधी पक्षाच्या नेत्यांना संपवून भाजपला निवडणूक जिंकायची आहे का, असा सवाल विचारलाय. याबाबत केलेल्या ट्विटमध्ये अतुल लोंढे म्हणाले की, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले भंडारा जिल्ह्याच्या प्रचार दौऱ्यावर असताना मंगळवारी रात्री कारदा गावाजवळ त्यांच्या कारला धडक देऊन चिरडण्याचा प्रयत्न एका ट्रकनं केला. ही अत्यंत गंभीर घटना असून त्यांचा घातपात करण्याचा डाव होता का, अशी शंका आहे, असा आरोप लोंढे यांनी केलाय. दरम्यान या अपघातात मायबाप जनतेच्या आशीर्वादानं नाना पटोले साहेबांना कोणतीही इजा झाली नसून ते सुखरूप आहेत, अशी माहितीही अतुल लोंढे यांनी दिली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, भंडारा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.